श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे, या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य करायची आहेत, नोकरीमध्ये यश कसं आहे, नोकरीमध्ये उत्साह कसा राहणार आहे, या सगळ्या बाबतीमधील संपूर्ण इत्थंभूत माहिती आपण शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानाची स्थिती पाहताना आत्मविश्वासाच्या दृष्टीने लग्नेश लग्नातनं असणं अतिशय शुभ म्हणता येईल. अष्टमस्थानातनं गुरुदेवतेचं गोचर आहे. आठवा गुरु तुम्हाला सुरू आहे, त्यामुळे कामामध्ये थोडीशी दिरंगाई होणं, नैराश्य लगेचच प्राप्त होणं किंवा अधिक एखाद्या गोष्टीचा विचार होणं, एखादं कार्य तुमच्या जीवनामध्ये जे महत्त्वपूर्ण आहे आणि ते होत नाहीये म्हणून सतत त्या गोष्टीचा विचार होणं, या अशा अनेक संकटातून तुम्हाला जावं लागत आहे. परंतु यातनं बाहेर पडण्यासाठी एक प्रभावी उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहणार आहोत, तो तुम्हाला करायचा आहे. धनस्थानाची स्थिती पाहताना धनेश मंगळदेव ज्यांचं गोचर भाग्यातनं होत आहे. भाग्यातनं जेव्हा मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला आर्थिक संधी लाभ प्राप्त करून देतात, भाग्योदय घडवतात आणि त्याचबरोबर पैशासंदर्भातील कुठल्याही अडचणी होत्या त्यातनं मार्ग काढण्यासाठी नक्कीच तुमच्याकडनं प्रयत्न घडवतात. अर्थात हा महिना धनसंचयासाठी त्याचबरोबर गुंतवणुकीसाठी उत्तम म्हणता येईल. परंतु वीस ऑक्टोबर नंतर मात्र ही स्थिती थोडीशी डळमळीत होऊ शकते, विचारामध्ये दुमत होऊ शकतं किंवा गुंतवणूक करू की नको असा संभ्रम निर्माण होऊ शकतं. त्यामुळे वीस ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला मोठ्या गुंतवणुकी ज्या ठिकाणी करायच्या त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. तृतीय स्थानाकडे वळूया. तिसऱ्या घरावरून आपण भावंडांचं सौख्य पाहतो, प्रसिद्धीचे योग पाहतो, कीर्तीचे योग पाहतो आणि मेहनत पाहतो. या दृष्टीने विचार केला तर तृतीयेश तुमचे गुरुदेव आहेत ज्यांचं गोचर अष्टमातनं होत आहे. त्यामुळे तुम्हाला अचानक एखादं प्रोजेक्ट हाती लागू शकतं, कीर्ती प्रसिद्धीचे योग येऊ शकतात. जरी आठवा गुरु सुरू असला तरी सुद्धा हे अचानक घटना बदल बदलवण्याचे कार्य गुरुदेवांसोबत असणारे हर्षलदेव नक्कीच करू शकतात. त्यामुळे काळजी नसावी, मोठं एखादं प्रोजेक्ट हाती लागू शकतं, काम मिळू शकतं, ज्यांना नोकरी नाही त्यांना नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते. त्यामुळे तुमच्याकडनं प्रयत्नांची जोड, उत्साह कायम ठेवणं या दोन गोष्टी तुम्ही जर केल्या तर नक्कीच कीर्ती प्रसिद्धीचे योग तुम्हाला या संपूर्ण महिनाभर उत्तम आहेत. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानावर आपण वास्तू, वाहन सौख्य आणि मातृसौख्य पाहतो. या दृष्टीने विचार केला तर चतुर्थ शनिदेव नीचीचे आहेत आणि ते पंचमात गोचर करत आहेत. महिला भगिनींना विशेष सांगायचं झाल्यास तुमच्या संततीकडनं एखादं कार्य व्यवस्थित होत नाहीये किंवा त्यांचं रोजचं जे रुटीन आहे ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळे तुमचं मानसिक जो त्रास होणार आहे किंवा मेंटली तुम्ही डिस्टर्ब होणार आहात, तर या काही गोष्टी तर तुम्हाला जावं लागणार आहे. संतती सौख्य मध्यम स्वरूपात आहे. तुम्हाला मातृसौख्य उत्तम मिळेल, परंतु तुमच्या संततीकडनं तुम्हाला पाहिजे तसा मानसन्मान किंवा त्यांच्याकडनं ज्या गोष्टी व्यवस्थित व्हायला हव्यात त्या होत नाहीत, यामुळे होणारा मानसिक तणाव या गोष्टीतून तुम्हाला जावं लागू शकतं. यासाठी विशिष्ट उपासना आपण करायची आहे, मेडिटेशन करायचं आहे. ते कोणती उपासना करायची ते आपण व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहणार आहोत. सौख्यासंदर्भात विचार केला तर तुम्हाला वास्तूचं आणि वाहनाचं सौख्य हे पंधरा ऑक्टोबर नंतर उत्तम प्रकारचं आहे. तुम्हाला नवीन गुंतवणूक करायची आहे, वाहन वास्तू खरेदी करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे तर पंधरा ऑक्टोबर नंतर करा, यश येऊ शकतं. राशीपत्रिकेतील पंचम स्थान ज्यावर आपण संतती सौख्य पाहतो, आताच आपण संतती संदर्भात विचार केला, त्याचबरोबर याच ठिकाणावर आपण शिक्षणाचे योग पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने उत्कृष्ट पत्रिका आहे. जरी शनिदेव वक्री असतील तरी सुद्धा शनिदेवांचं गोचर पंचमातनं आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या शिक्षणाबाबतीमध्ये तुम्ही प्रॅक्टिकल राहणार आहात, करायचा आहे आणि तो अभ्यास झालाच पाहिजे या दृष्टिकोनातून तुमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे शिक्षण योग उत्तम आहे. ज्यांचं कायद्याच्या संदर्भातलं शिक्षण सुरू आहे, मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण अर्जित करत आहात, अशा व्यक्तींना अतिशय उत्तम ग्रहमान आहे. याचबरोबर जे डॉक्टर आहेत किंवा शिक्षक वृंद आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना थोडासा परिश्रमाचा राहणार आहे. तुम्हाला तुमचं काम अगदी उत्तम कसं होईल याच्याकडे तुमचं बारकाईने लक्ष राहणार आहे, त्या माध्यमातून तुम्हाला थोडासा ताण जाणवू शकतो. याचबरोबर या स्थानावर आपण प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना मध्यम स्वरूपात म्हणता येईल. किरकोळ प्रमाणात आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, त्यांच्या मताला तुम्ही प्राधान्य द्यावं असं समोरच्या व्यक्तीला वाटू शकतं आणि त्या माध्यमातून तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे संमिश्र स्थिती या संपूर्ण महिनाभर राहू शकते. याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने कुठली काळजी घ्यायची आहे तर मणक्याचे विकार, संधिवात किंवा गुडघेदुखी, पायदुखी, सांधेदुखी, पाय पावलं यांना जळजळ होणं अशा काहीशा आजारातून तुम्हाला जावं लागू शकतं. त्यामुळे विशिष्ट यासाठी उपासना आणि त्याचबरोबर तुम्ही रोजच्या आहारामध्ये यावरती नियंत्रण करणं या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या आहेत. कारण रविदेव जेव्हा षष्ठातनं गोचर करतात त्यावेळेस थोड्याशा आरोग्याच्या तक्रारी अधिक प्रमाणात निर्माण करून देतात आणि त्याचबरोबर केतुदेवांची उपस्थिती आहे, त्यामुळे अचानक या सगळ्या गोष्टी बदल झालेला असल्यामुळे तुम्हाला जास्त ताण जाणवू शकतो. विशिष्ट उपासनेकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सप्तम स्थानाकडे जाऊयात. सप्तम स्थानावरनं आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. तुमच्या जोडीदाराकडनं तुम्हाला विशिष्ट अपेक्षा वाटणं, एखादी गोष्ट सातत्याने व्हावी, ही गोष्ट अशीच हवी आहे, व्यवस्थित व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींच्या अपेक्षा तुम्हाला वाढू शकतात. कारण अपेक्षा निर्माण करून देणारी परिस्थिती बारा ऑक्टोबर नंतर उत्पन्न होत आहे. या ठिकाणी मंगळ देवतेची रास आहे. मंगळाचं गोचर नीच राशीतनं कर्क राशीतनं दशमातनं होतंय, त्यामुळे तुमच्या जोडीदार जर नोकरी करत असेल किंवा व्यावसायिक असेल तर व्यवसायाच्या दृष्टिकोनातून काही काळजी चिंता, नोकरी संदर्भातील काही काळजी चिंता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या नातेसंबंधावरती इफेक्ट करू शकतात. त्यातनं तुम्हाला चर्चेमधनं विषयांतर होऊ शकतं आणि वादाकडे तो विषय जाऊ शकतो. त्यामुळे विशेष काळजी घ्या. वैवाहिक नातेसंबंध यामध्ये थोडीशी त्रासदायक परिस्थिती वीस ऑक्टोबर नंतर निर्माण होऊ शकते. वीस ऑक्टोबर पर्यंत उत्तम ग्रहस्थिती आहे. या स्थानावरून आपण भागीदारीचे व्यवसाय पण पाहतो. तर या दृष्टीने विचार केला तर पार्टनरशिपमधील व्यवसाय सुरू करायचे तर वीस ऑक्टोबरच्या अगोदर करा.
वीस ऑक्टोबर नंतर प्रत्येक निर्णय घेताना समोरचा तुमचा भागीदारी पार्टनर जो आहे, व्यावसायिक पार्टनर जो आहे, त्याला विश्वासात घेऊन तो निर्णय घ्या, म्हणजे व्यवसायामध्ये उत्तमरित्या यश येऊ शकेल. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानावरून आपण भाग्योदय होईल का, आध्यात्मिक प्रगतीचे योग कसे आहेत हे सर्व पाहतो. या महिन्यामध्ये एक आपण विशिष्ट उपासना करत असतो, ती म्हणजे दुर्गा उपासना. नवरात्री उत्सव अगदी उत्साहामध्ये प्रत्येक स्त्री पुरुष वर्ग या नवरात्री उत्साहामध्ये उत्सवामध्ये सहभागी होत असतो आणि त्या उत्सवाचा आनंद घेत असतो, उपासना करत असतो. ती उपासना आपल्याला संपूर्ण वर्षभर फलदायी ठरत असते. मग ती उपासना तुमच्यासाठी विशिष्ट कुठल्या देवतेची उपासना करावी, कुठल्या देवीची उपासना करावी हे आपण आता या माध्यमातून समजून घेणार आहोत. तुमच्या कुलस्वामिनीचं नामस्मरण तुम्हाला या संपूर्ण महिनाभर करायचं आहे. त्याचबरोबर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप रोज एकशे आठ मण्यांची माळ ओढणं तुमच्यासाठी अतिशय उत्तम राहील. आर्थिक स्तर उंचावण्यासाठी आणि त्याचबरोबर आरोग्याच्या तक्रारी कमी करण्यासाठी तुम्हाला दुर्गा उपासना करणं किंवा तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करणं तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरू शकतं. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये उपासनेची आवड सुद्धा निर्माण होऊ शकते, कारण या ठिकाणी मंगळदेव आहेत आणि त्याचबरोबर भाग्यस्थानामध्ये बुधदेवतेची रास आहे आणि बुधदेवतेचं गोचर असतंय शुक्रांसोबत लग्नस्थानातनं होत आहे. त्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक उपासना करावी असं स्वतःला मनापासून वाटू शकतं. त्यामुळे आध्यात्मिक उपासना तुमच्याकडून उत्तम होऊ शकेल. नवीन नोकरीच्या संधीत असणारा वर्ग या महिन्यामध्ये प्रयत्नांची जोड तुम्हाला वीस ऑक्टोबर नंतर जास्त मोठ्या प्रमाणात द्यावी लागेल. वीस ऑक्टोबर पर्यंत उत्तम स्थिती आहे. नवीनच शिक्षण आत्ताच पूर्ण झाले आणि नोकरीच्या शोधात तुम्ही असाल तर आठवा गुरु आहे, थोडीशी गुरुदेवतेची उपासना करा, गुरूंचं नामस्मरण करा, म्हणजे तुमच्या कार्यामध्ये यश तुम्हाला संपादन होऊ शकेल. व्यवसाय, त्याचबरोबर खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय, कॉस्मेटिक, रबर, लोखंडा संदर्भातील व्यवसाय, तेल घाणे संदर्भातील व्यावसायिक वर्ग अतिशय उत्तम प्रकारचं यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. पंधरा नोव्हेंबर पर्यंत शनिदेव वक्री आहेत, तुम्हाला विशेष फळ देतील. तुमच्या व्यवसाय वृद्धिंगत करून देण्यासाठी शनिदेवतेची कृपा नक्कीच होऊ शकते. त्यामुळे व्यावसायिक वर्ग या संपूर्ण महिनाभर सुखावणार आहे. ज्यांचा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे तो त्या वर्गाला नवीन काहीतरी करावं, नाविन्यपूर्ण एखादं तुमचं प्रोजेक्ट उभं करावं, त्या संदर्भातील मार्गदर्शन तुम्हाला मिळू शकतं आणि तुम्ही ते प्रोजेक्ट उभं करू शकता आणि त्या माध्यमातून पैसा, आर्थिक स्थिती उत्तम सुधारू शकता. त्याचबरोबर लाभस्थानाची स्थिती तुम्हाला या महिन्यात उत्तम आहे. खर्चाकडे वळूयात. खर्चाचे योग पण आहेत, कारण तुम्हाला या महिन्यामध्ये लग्नस्थानामध्ये शुक्रदेव आहे, त्यामुळे स्वतः तुम्हाला प्रवृत्त करतील एखाद्या स्वतःसाठी काहीतरी वस्तू खरेदी करावी, कपडे खरेदी करावी किंवा ज्वेलरी खरेदी करावी. महिला वर्गांना विशेष तुम्हाला या महिन्यात स्वतःवरती खर्चावरती नियंत्रण ठेवणं आवश्यक ठरणार आहे, कारण या माध्यमातून सांगू इच्छिते की तुम्हाला हा संपूर्ण महिना अतिशय खर्च खर्चिक राहू शकतो. स्वतःच्या हौशीसाठी किंवा आवडीसाठी तुम्ही विशेष खर्च करू शकाल, अशा पद्धतीने तुमच्यासाठी ग्रहस्थिती आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आहे ती उपासना.
तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे नवरात्रामध्ये दुर्गा उपासना करायची आहे, देवीचं नामस्मरण करायचं आहे, कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला उत्तम उत्साह निर्माण व्हावा. कुठलंही काम करताना जे नैराश्य येतंय, अपयश येतंय आणि त्या माध्यमातून तुम्ही खचून चालला आहात, त्यातनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला एक जप सांगत आहे. तो जप मी तुम्हाला लिहून पण देणार आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो जप मिळेल. तो तुम्हाला कसा म्हणायचा आहे ते मी आता तुम्हाला सांगते. रीम द्राम दत्तात्रयाय नमः हा जप तुम्हाला एकशे आठ वेळा रोज करायचा आहे. या माध्यमातून तुमचं आरोग्य चांगलं राहील, आर्थिक स्थिती सुधारेल आणि कामामध्ये यश मिळू शकेल. बरोबर विवाहाचे योग कसे आहेत, ज्यांना विवाह करायचे अशा वधूवरांसाठी आठवा गुरु सुरू आहे. आठव्या गुरुमध्ये विवाहास विलंब होतो, मनासारखं स्थळ जुळून येत नाही, परंतु यासाठी तुमची जन्मलग्न पत्रिका पाहणं आवश्यक ठरतं, ज्या माध्यमातून तुम्हाला विवाहाचं स्थळ येण्याचे योग आहेत का, कुठल्या दिशेचं मिळेल, किती अंतराचं असेल, जोडदाराचा स्वभाव कसा असेल, दिसण्यास कसा असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला मिळू शकते. मग ती माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला नक्कीच संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. त्याचबरोबर ज्यांचा विवाह योग सुरू आहे त्यांना आठव्या गुरुमध्ये सुद्धा स्थळांची सुरुवात राहते, स्थळं येत राहतात, परंतु जुळून येताना थोड्याशा अडचणी येतात. त्यासाठी मी सांगितलेला जप करा, दत्त महाराजांची उपासना करा, औदुंबराला अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा करा. ज्यांना विवाह करायचा त्यांनी उपासनेत राहणं अत्यंत आवश्यक आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. या नवरात्रीमध्ये देवीचा जागर करा. ललित पंचमीच्या दिवशी तुमच्याकडनं, तुमच्या हातून एखाद्या गोरगरीब व्यक्तीला, स्त्री व्यक्तीला पिवळ्या रंगाचं वस्त्र दान करा. तुम्हाला नक्कीच तुमच्या कार्यामध्ये यश येईल. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.